नमस्कार. टी आर टी I, बार्टी, महाज्योती आणि सारथी अशा चार वेगवेगळ्या संस्थांतर्फे प्रशिक्षण सुरू आहे आणि याकरता common entrance test C E T घेण्यात येणार आहे. तर प्रत्येक संस्थेनुसार कोणकोणते प्रशिक्षण सुरू आहेत या संदर्भात डिटेल माहिती आपण घेणार आहोत. तर सर्वप्रथम पाहू शकता की टी आर टी I अंतर्गत फक्त इथे एस टी कॅटेगरीतील कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. तर पहिली स्कीम पाहू शकता की यू पी एस सीची जी प्रिलियम एक्झाम आहे, पूर्वपरीक्षा आहे महाराष्ट्र आणि दिल्ली, तर याकरता सी ई टी घेण्यात येणार आहे. त्यानंतर M P S C state board यामध्ये पाहू शकता की प्री ट्रेनिंग स्कीम म्हणजे M P S C M P S C पूर्वपरीक्षा, त्यानंतर M P S C judicial service, त्यानंतर M P S C engineer service, तर याची जी कम्पिटेटिव्ह पूर्वपरीक्षा आहे तर याकरता प्रशिक्षण असेल. त्याचबरोबर पाहू शकता की sir staff selection service class three, तर याकरता देखील पूर्वपरीक्षा असणार आहे, याची तयारी, तर याकरता ग्रॅज्युएशन लागणार आहे. स्टाफ सिलेक्शनसाठी बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. एम पी एस सी किंवा अदर अपॉइंटिंग अथॉरिटीज यामध्ये क्लास थ्री कम्पिटेटिव्ह एक्झाम पूर्वपरीक्षा प्री ट्रेनिंग याकरता देखील ट्रेनिंग आहे. त्यानंतर I B P S, railway, L I C, NABARD, त्यानंतर S B I, R B I, insurance, L I C, त्यानंतर रिजनल रुरल बँक्स, अशा प्रकारे विविध एक्झाम यांचं देखील पूर्व प्रशिक्षण आहे. येथे देखील ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर पाहू शकता की महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच M P S C, P S I, S T I, A S O post competitive exam scheme येथे आहे. त्यानंतर टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे टी ई टी करता जे मोफत प्रशिक्षण आहे याकरता देखील सी ई टी घेण्यात येणार आहे. तर येथे देखील प्रत्येक योजनेनुसार क्वालिफिकेशन असणे गरजेचं आहे. मिनिमम क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन आणि बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढे आहे बार्टी प्रशिक्षण संस्थेअंतर्गत एस सी कॅटेगरीतील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी या योजना आहेत. तर यामध्ये पहिली योजना पाहू शकता की यू पी एस सी पूर्वपरीक्षा दिल्ली आणि महाराष्ट्र येथे प्रशिक्षण असेल. त्यानंतर Maharashtra public service M P S C यामध्ये स्टेट सर्व्हिस गॅझेट त्यामध्ये पूर्वपरीक्षा असेल. त्यानंतर M P S C judicial service याकरता पूर्वपरीक्षा, त्यानंतर M P S C engineering service M E S याकरता पूर्व परीक्षा ज्या आहेत तर त्यासाठीचं प्रशिक्षण असेल. त्यानंतर पाहू शकता की police recruitment post competitive exam यामध्ये प्री ट्रेनिंग असणार आहे. पोलीस भरतीसाठी मोफत प्रशिक्षण दहा बारावी पासवरती आहे. त्यानंतर army recruitment post competitive exam pre training असणार आहे. त्याचबरोबर bank, I B P S, railway, L I C, NABARD, त्यानंतर पाहू शकता की S B I, R B I, insurance, L I C अशा विविध परीक्षांकरता सी ई टी घेतली जाणार आहे. मिनिमम क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन असेल आणि इतर जे बारावीच्या बेसवरती असतील त्यांना देखील ते क्वालिफिकेशन लागणार आहे. त्यानंतर पुढचं आहे स महाज्योती पोर्टलमार्फत येथे पाहू शकता की ओ बी सी, त्यानंतर S B C, V J, N T B, N T C, N T D या कॅटेगरीतील लाभार्थी अर्ज करू शकतात. यामध्ये पाहू शकता की यू पी एस सी पूर्वपरीक्षा आहे याकरता मोफत प्रशिक्षण दिल्ली, महाराष्ट्र. त्यानंतर Maharashtra public service M P S C पाहू शकता की पूर्वपरीक्षा जी आहे ती, त्या त्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत क्लास थ्री सर्व्हिस जे आहे तर याकरता पूर्वपरीक्षा प्रशिक्षण असेल. त्यानंतर Maharashtra public service M P S C engineering service असेल एम एस याकरता जी पूर्वपरीक्षा घेण्यात येते यासाठीचं प्रशिक्षण, त्यानंतर bank, I B P S, railway, L I C, NABARD, R B I insurance, L I C, त्यानंतर regional rural banks, R R R B अशा विविध परीक्षांकरता प्रशिक्षण योजनेकरता सी ई टी परीक्षा होणार आहे. आणि त्यानंतर सारथी प्रशिक्षण संस्थेमार्फत मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी तर यांच्यासाठी प्रशिक्षण आहे. सर्वप्रथम पहिले यू पी एस सी जर ट्रेनिंग आहे महाराष्ट्र आणि दिल्ली सगळ्यांना सारखंच आहे सी ई टी. त्याचबरोबर M P S C Maharashtra state service पूर्वपरीक्षा, त्यानंतर पाहू शकता की M P S C judicial service, M P S C engineering service, त्यानंतर स्टाफ सिलेक्शन पूर्वपरीक्षा घेण्यात येते याचं प्रशिक्षण असेल. त्यानंतर I B P S bank, railway, L I C, NABARD, त्यानंतर S B I insurance, L I C अशा विविध विविध पोस्ट करता ज्या पूर्वपरीक्षा घेण्यात येतात तर यांच्याकरता सी ई टी मार्फत मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक वेबसाईटनुसार सारथी असेल, बार्टी असेल, त्यानंतर महाज्योती असेल, त्यानंतर पाहू शकता की टी आर टी असेल, तर या प्रकारच्या वेबसाईटवरती प्रत्येक कॅटेगरीनुसार कोणकोणत्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत, सी ई टी कशाकरता होणार आहे याची आपण संपूर्ण माहिती पाहिली. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.